नमस्कार मित्रांनो, शालेय पोषण आहार संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाचा शासन निर्णय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शालेय पोषण आहार संदर्भात अत्यंत महत्त्वाची ही अपडेट असणार आहे. महत्त्वाची माहिती शासनाने एका शासन निर्णयाद्वारे दिलेली आहे. तर ती कोणती माहिती असणार आहे, काय सूचना असणार आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, बिग ब्रेकिंग असणार आहे शालेय पोषण आहाराची. अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय दिनांक 18 डिसेंबर 2023ला शासनाकडून निर्गमित झालेला आहे. स्वयंपाकाच्या कामकाजाबाबत तिथे महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहे आणि काही कामे जे आहे ते आता आपणाला त्यांना सांगता येणार नाही आहे, याचीसुद्धा तिथे माहिती देण्यात आलेली आहे. तर संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, शालेय पोषण आहार म्हणजे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत कार्यरत स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या कामकाजाबाबत अशा पद्धतीचा विषय धरून अतिशय महत्त्वाचा हा शासन निर्णय दिनांक 18 डिसेंबर 2023 म्हणजे काल शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून निर्गमित झालेला आहे. तर मित्रांनो बघा, सध्या नागपूरला हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि राज्यातील प्रत्येक विभागाचे कर्मचारी आपापल्या मागण्या घेऊन तिथे येत आहे. तर त्या संदर्भात ज्या स्वयंपाकी बाया आहे आपल्या शालेय पोषण आहार अंतर्गत त्यांचासुद्धा तिथे मोर्चा गेलेला होता आणि त्या संदर्भात त्यांच्या काही मागण्या होत्या. त्या संदर्भात शासनाकडून एक महत्त्वाचा शासन निर्णय काल निर्गमित झालेला आहे. तर नेमक्या काय सूचना तिथे देण्यात आलेल्या आहे, काय महत्त्वाची माहिती आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती या शासन निर्णयामध्ये दिलेली आहे. तर सविस्तर माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो बघा, शासन निर्णय हा 18 डिसेंबर 2023चा आहे. प्रस्तावना: प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ देण्यासाठी राज्यातील विविध शाळांमध्ये मानधन तत्वावर स्वयंपाकी तथा मदतनीस कार्यरत आहे. सदर स्वयंपाकी तथा मदतनीस यांची नियुक्ती शाळा व्यवस्थापन समितीद्वारे केली जाते. प्रस्तुत स्वयंपाकी तथा मदतनीस यांना केंद्र व राज्य शासन हिस्सा मिळून प्रतिमाह 2500 रुपये इतके मानधन देण्यात येते. प्रस्तुत स्वयंपाकी तथा मदतनीस यांना शासन निर्णय दिनांक 2 फेब्रुवारी 2011मधील परिच्छेद 9मध्ये नमूद केल्याप्रमाणे कामकाज पार पाडावे लागते. प्रस्तुत कामकाजामध्ये शाळा व शाळेचा परिसर स्वच्छ ठेवणे ही बाब नमूद आहे. सदर काम योजनेशी संबंधित कामकाजाव्यतिरिक्त असल्याचे प्रस्तुत कामाबाबत स्वयंपाकी तथा मदतनीस कामगार संघटना यांच्याकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. याबाबत स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या संघटनेकडून शासनास वेळोवेळी निवेदन प्राप्त होत असून योजनेव्यतिरिक्त अन्य कामे न देण्याची तसेच स्वयंपाकी तथा मदतनीस यांना कामावरून विनाकारण विना चौकशी कमी करण्याची मागणी केली जात आहे. त्या अनुषंगाने प्रस्तुत योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या स्वयंपाकी तथा मदतनीस यांचे कामकाज सुनिश्चित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो बघा, प्रस्तावनेमध्ये स्पष्ट एक मुद्दा तिथे मांडलेला आहे, जे स्वयंपाकी बाया आहे त्यांना शाळा व शाळेचा परिसर स्वच्छ ठेवणे हे जे काम आहे त्यांच्या कामकाजाच्या त्या यादीमध्ये, त्याबाबत त्यांची नाराजी व्यक्त झालेली आहे. तर त्या संदर्भात हा महत्त्वाचा शासन निर्णय जारी झालेला आहे. तर बघा, शासन निर्णय प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या स्वयंपाकी तथा मदतनीस यांना पुढीलप्रमाणे कामकाज पार पाडावे लागेल. तर यामध्ये त्यांना आता जे कामकाज करावं लागणार आहे त्याची यादी इथे दिलेली आहे. शासनाने निश्चित केलेल्या पाककृतीनुसार विहित वेळेत पोषण आहार शिजवण्याचे काम करणे, तांदूळ व धान्यादी मालाची साफसफाई करणे, शाळेमध्ये विद्यार्थ्यांना जेवणाच्या जागेवर आहाराचे वाटप करणे, शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी आहाराचे सेवन केल्यानंतर जेवणाच्या जागेसह स्वयंपाकगृहाची साफसफाई करणे, तसेच सांडलेल्या अन्नाची विल्हेवाट लावणे, पोषण आहाराकरिता वापरण्यात आलेल्या भांड्यांची तसेच विद्यार्थ्यांच्या ताटांची साफसफाई स्वच्छता करणे, पोषण आहाराकरिता आवश्यक असणारे पिण्याचे पाणी भरणे व जेवताना विद्यार्थ्यास पाणी पुरवणे, शाळा स्तरावर परसबाग निर्मिती व देखभालीकरिता सहकार्य करणे, अन्न शिजवताना वापरलेला भाजीपाला विषयक नोंदी ठेवणे. तर प्रस्तुत योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या कामकाजाबाबत काही तक्रारी प्राप्त झाल्यास त्यांच्यावर कोणतीही कार्यवाही करण्यापूर्वी त्यांची बाजू मांडण्याची संधी द्यावी. तदनंतर त्याबाबत संबंधित गट शिक्षणाधिकारी यांच्या परवानगीने पुढील उचित कार्यवाही करावी. प्रस्तुत शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला असून याचा संकेतांक हा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने प्रमोद पाटील, अवर सचिव, महाराष्ट्र शासन. तर मित्रांनो, शालेय पोषण आहारांतर्गत ज्या स्वयंपाकी किंवा मदतनीस आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा शासन निर्णय असणार आहे. त्यांचं जे कामकाज आहे त्याबाबत जो सर्वात पहिला जो शासन निर्णय होता शालेय पोषण आहाराचा 2 फेब्रुवारी 2011चा, त्या अनुषंगाने त्यामध्ये जे कामकाज त्यांना सांगण्यात आलेलं होतं त्यामध्ये शाळेचा जो परिसर आहे ते स्वच्छ ठेवणे हे सुद्धा होतं. परंतु त्या स्वयंपाकी मदतनीस ज्या आहे त्यांच्या संघटनांकडून या कामाप्रती नाराजी व्यक्त झालेली आहे आणि त्यासाठी शासनाने या नवीन शासन निर्णयानुसार ते काम जे आहे ते कमी केलेलं आहे आणि त्यांना कोणकोणते कामं करायचे आहे, कशा पद्धतीने करायचे आहे आणि त्यांच्याबाबत जर काही तक्रारी असतील तर ते कशा पद्धतीने आपल्याला मुख्याध्यापक म्हणून तिथे पार पाडायचे आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती या GRमध्ये दिलेली आहे. अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय हा शालेय पोषण आहार अंतर्गत निर्गमित झालेला आहे आणि प्रत्येक शाळेवर या संदर्भात अत्यंत महत्त्वाची कार्यवाही होणे अपेक्षित आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.